नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी 4 ते रात्री 9 या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अवश्य भेट द्या. भारतरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माणगाव बौद्ध समाज बौद्ध अनुयायांकडून महात्मा फुले सभागृहामध्ये अभिवादन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथल्या बौद्ध समाजातील अनुयायांच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बौद्ध समाज अध्यक्ष शशिकांत कांबळे, सरपंच राजू मगदूम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. किसन गवळी यांच्यासह समाजातील उपस्थित बौद्ध अनुयायांनी सामुदायिकरित्या धम्मपालन, गाथा, बुद्धपूजा, त्रिशरण, पंचशील पठण करून अभिवादन केले. यावेळी बौद्ध समाजातील सर्व उपासक उपासिका यांनी मेणबत्ती प्रज्वलन करून व बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपसरपंच उमेश जोग, ग्रामपंचायत सदस्य अख्तर भालदार, प्रकाश पाटील, संध्याराणी जाधव, अभिजित घोरपडे, नितीन कांबळे, पत्रकार शिरीष मधाळे, अविनाश माने, नंदकुमार शिंगे, AP Magdum, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ ज्योती ढवळे, गीतांजली चव्हाण, सपना मधाळे, बाबासो संधी, रतन कांबळे, अतिश कांबळे व बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.